आता ज्या मुली होत्या कोणाच्या मुली होत्या?
त्या मुली माझ्या.
तुमच्या मुली होत्या काय?
हो.
एकंदरीत किती मुली तुम्हाला?
एका खाली एक, एका खाली एक, एका खाली एक, एका खाली एक, एका खाली एक.
किती मुली?
18.
18 मुली आहेत.
हो.
तर 18 मुलीचं काय शिक्षण वगैरे काय झालं का नाही?
नाही ना.
नाही?
नाही.
एका मुली शिक्षण नाही?
नाही हो.
अहो मग घ्या ना फायदा करून.
कशाचा?
अहो शिक्षणाचं झाड तुमच्या दारात चालत आले. या झाडाखाली या, झाडाखाली या.
तुमच्या झाडाच्या फांद्या अशा लोंबायला लागल्या.
पारामेल काय असू द्या, माझा फायदा होऊ ना करू तुम्ही. तर बाई, तर मुलीचं शिक्षण वगैरे झालं नाही म्हणायचं.
हा. नाही.
आम्ही शाळेतील विद्यार्थी आहोत आणि आमचे सर या ठिकाणी आलेले आहेत.
हो. कुठे आहेत ते?
आहेत पाठीमागं गाडी लावतात. तर आमच्या सरांकडून तुमच्या मुलीचं शिक्षण करून घ्या. आमच्या सरांकडून तुमच्या मुलीचं शिक्षण जर झालं तर तुमच्या मुलीचा रिझल्ट 9 महिन्याच्या आत लागल्याशिवाय राहणार नाही. शिक्षण नका, मुली पास होणार, मुली पास होणार.
तसला रिझल्ट नको आहे मला. बर बर.
तर सरांना बोलून घेतो, हे काय, आणि तुमच्या मुलीचं शिक्षण करून घ्या.
हा घ्या ना. हा. बर बर.
हो सर, हो सर.
मला सांगायचं या ठिकाणी माईक आहे म्हणून. कोण आहे ही बाई?
ती बाई तमाशाची मालकी नाही, तिला आम्ही फसवं ठरवलंय.
बर, कसं काय?
आम्ही झालो तिघ जण शाळेतील विद्यार्थी.
बर,
तुला केला आमचा सर, तू त्या लायकीचा नाही पण तुला केलाय.
हा, म्हणजे मी सर असून लायकीचं नाही आणि तुम्ही विद्यार्थी असून लायकीचे. बस बस बस, नाही टाकून तुम्हाला बस.
काय रोग आलाय?
अशक्तपणा
अशक्तपणा. अर्धी दिल्यावर काय माहित बा.
भेटते का इथं? हा, तुम्ही मला ओळखलं नाही?
नाही.
मी सर आहे आणि हे विद्यार्थी माझ्या ऑर्डर मध्ये आहेत.
हो का? ऑर्डर म्हणजे काय?
ऑर्डरच कळत नाही या पिस्तूलला.
ऑर्डर करत नाही, ऑर्डर करत नाही बाई.
नाही ना, नाही ना,
सर आहे ना माझ्या अंडरपॅन्ट मध्ये.
अंडरपॅन्ट मध्ये नाही.
अंडरपॅन्ट मध्ये नाही सर, माझ्या जाग्यामध्ये.
ए जांग्या, अरे ऑर्डर म्हणजे काय?
ऑर्डर म्हणजे काय?
ऑर्डर म्हणजे ऑर्डर मलाच माहित नाही, तुम्ही तरी काय करू.
ऑर्डर म्हणजे
बसा. हे मुलं, या मुलांच्या जेव्हा मी शाळा प्रगती पथावर लिहिलेले, जिल्ह्यामध्ये एक नंबर मुलांच्या भरोशावर शाळा आहे. मी वर्गामध्ये पाय टाकला का मुलं मला बघितलं थर कापतात. अगदी सुपारी सुद्धा ही मुलं खात नाहीत. एकटी निर्वेष्टी तिघचे तिघ आहेत. कळलं का? हे वर्ग तुमच्या मुली आमच्या शाळेमध्ये आल्या काही एकदा का कोर्स झाला का एकदम ओकेच. काय इकडं किती वेळा सांगितलं तुला? चान्स मारून घेतो, आखी पेतो. हा वर्गामध्ये बिड्या वडायच्या नाही, नालायक. तुमच्या मुली आल्या, मुलीचा आपला परिचय झाला पाहिजे. शिक्षण शिक्षण शिक्षणाचा फायदा घेतला पाहिजे, कळलं का?
तुमच्या मुलीला बोलून घ्यायचं, म्हणून सर या ठिकाणी आलेले आहेत, होतकरू सर आहेत आणि विद्यार्थी माझे आहेत. कळलं का? बावळटवाणी फाजीलपणा करायचा नाही. तुमच्या मुली
काय झालं सर?
तोंड भाजलं.
पुसू का?
फार तिकडे वर्गामध्ये सगळेच मुलं नालायक असतात का? सगळ्यात धार्मिक मुलगा 3.5 लाख रुपयाच्या अगरबत्त्या जाळल्या, अगरबत्त्या जाळून जाळून काळा पडला बघा. हात जोडा, हात जोडा, हात.
देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुख.
ए चकराम,
हा एका टोल्यात पाडी सगळेच्या सगळी बेला, मला थोडी सुद्धा शिल्लक ठेवली नाही. जीव कसा तळमळतोय. बसा आता, बसा, लय फाजीलपणा करू नका, कळलं का? तुमच्या मुलींना बोलून घ्या.
ए अन्या, गप ना. हे बघ, मध्ये मध्ये बोलतोय, मध्ये मध्ये बोलतोय.
कायला बोलतो रे?
काय बोलतो रे?
एकाच्याच बोटचा आहे का तू?
एखाद्या बोलताय का तू?
बोलला का?
ए बिगर बापाच्या, बिगर बाप, गवत गवत बसतो रे.
कुठाने मारीन. गबस गबस, तू बस.
तो मुलगा तुम्हाला कसा बोलतो?
प्रेमाने बोलतो तो. ते तिघ जण आहे, तो मी एकटाच आहे. तिघच्या तिघ पेताड आहे, म्हणून जरा समजून घ्यायचं. तुमच्या मुली आल्या, मुलीचं आपलं.
हे बघ, मध्ये मध्ये बोलतोय, मध्ये मध्ये बोलतोय, तो मध्ये मध्ये मारतो.
ए काय रे मारतो रे?
काय मारतो रे?
मारू नको अजिबात, एक शब्द बोलू नको, बुटाने मारीन.
नको मारे गवत बसतो ना मग.
गबस, तू बस.
तो मुलगा तुम्हाला कसा बोलतो?
असाच बोलतो. आता काय करायचं? तुमच्या मुली आल्या काय?
सर, हो सर, लय खाऊन बसली काय?
आओ हा हा, निवार बसली ना. लय फाजीलपणा झाला. त्या बॅगेमध्ये वहीन पेन आहे, ताबडतोब काढा. तुमच्या मुली आल्या, त्यांचं गाव, नाव, तालुका, जिल्हा, वय मर्यादा असणं गरजेचं आहे. एकदा का वय मर्यादा आली का मुलीचं नाव गाव घेतलंच पाहिजे. आणि कोणाची?
तुमच्या बायकोची
तुला कुठे सापडली?
मी काढून आणली, वाळू वाटली होती.
काढून आणली. हा हा, वाळत आहे. ओ शे काय ते लय फाजीलपणा करायचा नाही बरं का. हे बा, मुलींना बोलवा.
बोलू?
हा.
अगं आशा उषा निशा.
सर, हो सर, यांनी दोन पळवल्या.
हा काय कोणी इकडे रे?
गेली.
दोन कायला पळवले?
हा, मला दोन लागतात.
दोन दोन लागतात आम्हाला. एक भेटा नाही इतके दिवस आई घालतो आम्ही, आणि तुला दोन लागतात.
माझं बजेटच एवढं आहे.
अरे बजेटच, अरे बजेट. अरे वा, मुलींना तुझं नाव काय बेटा?
माझं नाव आशा.
आशा.
आशा, आशा, मानू तुला ताशा.
आशा. आहा. ओ बँडवाले वाजवा. तुझं नाव काय?
माझं नाव उषा.
उषा.
उसा फुडू का तुझं का बश्या?
उषा. ओ कबशा. तुझं नाव काय बेटा?
माझं नाव निशा.
निशा, ए निशा,
निशा.
आ.
काढू का मिशा?
ए.
तुझं नाव काय बाई?
माझं नाव उमा.
उमा, उमा, उमा.
ए भाऊ, ए ए दादा, ए तुला जिरायत बागायत कळतं का? माझ्या कुदाय लागलाय.
मला भान राहत नाही.
उमा.
उमा, उमा, उमाला मागची मावळ्याला वाट बघतोय.
ए आशा, उषा, निशा आणि उमा. आता आपण शिक्षणात चालू करू. अरे वा, मुली अगदी सुंदर आहेत, कवळे आहेत आणि कचकचीत आहेत. हा म्हणा, एका, दोन, तीन, तीन, दोन, एका, आंड्रो, मंड्रो, संड्रो, ब्लूम चालू झाला बघा.
एका, दोन, तीन, तीन, दोन, एका, आंड्रो, मंड्रो, संड्रो.
काय सापाचा खेळ चालू केला
म्हणा अ, आ, ई, ई, ई.
अ, आ,
तर ही लय कुठून होत
हा सर मी तू आहे. हा म्हणा एक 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 एक, दोन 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 दोन, तीन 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 तीन, चार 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 चार, पाच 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 पाच, पाच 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 पाच.
एक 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 एक, दोन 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 दोन, तीन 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 तीन, चार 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 चार,
तर पचपच करून तोंडाला फीस आलाय.
हा माझ्या कशाला फेसील. हा आता या कोरोनाच्या काळामध्ये व्यायाम करणं गरजेचं आहे, कळलं? एक, दोन, तीन, चार, पाच.
एक, दोन, तीन, चार,
मुलींना काही लोंबल्यासारखं वाटलं का?
नाही सर, नाही सर.
तिच्या गळ्यातले लोक तिच्या कानात केस लोंबतात.
म्हणा क, गा, गे, गु, गु, ख, खे,
ग, गा, गे, गु, गु,
हे
खा.
खा खा. दोन वाक्य एकत्र करायचे हा, अशी घट्ट.
गो.
थांबा, पहिले तुम्ही म्हणा, मधलं मी म्हणतो, उरलेलं बाकी हे म्हणते.
गो.
Sir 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 sir.
गो. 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 गो.
ए पावशर पावशर आणून देतो जर थांबा.
सर, घट्ट लागत का पातळ लागत?
हा ए पातळ का घट्ट आहे? अरे हे का वस्तू आहे का?
सर, हो सर, हे 200 रुपये घ्या.
ओ ओ अरे वा, हा या पोरगी बोल.
ही खुशी आहे की नाही खुशी?
हा ए लपडे.
हा, ते जर माझं लपडू जोडून द्या.
हुशार म्हणतो सरांना, त्या पोरगं मला लफडं द्या.
हा हा ना,
अरे सर काय भाड खाऊ का मूर्खा? सर काय भाड खाऊ?
तुम्ही वकिली करू नका, तिथं झक मारा तुमची. हा आता आओ मोतायचा टोल दे, मुतून आण नको.
सर पोरीला मुतून आणू का?
आता अंकल मी मधली कविता कोण म्हणतं?
मी.
आपल्यातलं कोण म्हणतं?
मी मी हा हा हा.
दोघ जण म्हणा, व्यवस्थित म्हणा, चांगली म्हणा.
ए क्या बोलती तू?
ए क्या मैं बोलूं?
ए टॉमी टॉमी टॉमी, काय झालं?
या गाण्यामध्ये राणी मुखर्जी मुतली होती का नाही?
हसली हसली हसली.
म्हणजे हसती का?
पहिलं अगं बाई, पहिलं हसायचं आणि मग गीत चालू करायचं. आता तुला मन मर
हा. ए क्या बोलती तू?
<laughs> हिच्या आईच्या फगुल्यात वांगी शिजवलं हिच्या. बाई एका भेटाळे, बाईच्या जातीने कसं नाजूक कोमल हसावं, हसता येत नाही. आता मी हसतो, तू गाणं म्हण, मी हसन तसं हसायचं.
हा.
म्हणा म्हणा म्हणा.
ए क्या बोलती तू? तुझ्या मायची घोड्याची आवला तुझ्या. ए क्या बोलती तू?
ए क्या मैं बोलूं?
सुन, आती का खंडाला
सुना. क्या करूं? आंखें में खंडाला.
गुडगा फोड़ेंगे, कोपर फोड़ेंगे, पाटनी का सालड काढेंगे और क्या?
गुडघा फोडेंगे, कपर फोडेंगे, पाटनी का सालड काढेंगे, सर निस्ता दवाखाने का बिल भरेंगे. अरे जा, तुमची बहीण कुठे? आई आहे का तुमची? हा ए सोड रे, सोड पडदा, सोड लवकर. अरे वा अरे वा, चला मला बाई संग गुप्त गु बोलायचं. निघा निघ.
गुप्त रोग आहे का तुला?
काय तू कशाला वास काढायला इकडं? चल चल. जेव्हापासून तुम्हाला मी लावणीमध्ये पाय
हा का?
काय नाही रे, चल चल चल. जेव्हापासून तुम्हाला लावणीत पाहिलं तेव्हापासून काय सांगायचं बाई, इथं ये ना.
हो, काय होतो?
काय जेव्हापासून तुम्हाला लावणीत पाहिलं तेव्हापासून काय सांगायचं बाई, असं वाटतं पटकन जावा तुमचा मुक्काम.
<laughs> काय होत?
500 रुपये द्या.
आपण चार मुक्काम म्हणतो 500 रुपयाला मध्ये तोंड घालतो कुत्रेवाणी. जेव्हापासून तुम्हाला लावणीत पाहिलं तेव्हापासून काय सांगायचं,
हा, काय होतंय? तुमचा मुलगा आहे?
असं बघितलं त्याला काय दम निघतो. त्याला करण्यापेक्षा बघण्यातच लय आनंद आहे बाबा. करणार खरून मेल.
होय त्या संदीप.
हे रोहित्यात संदीपाचा मावस भाऊ या निस्ता वासवारी. ते माझ्या पहिल्या बायकोचं पोरग आहे. इकडे सारखा सारखा मध्ये मध्ये येऊ नको. इकडे काय झालं, भूक लागली? लाडू खातो, पेढा, जिलेबी, बासुंदी, काय पाहिजे?
नको. नको. नको नको. नको. मला त्या बाईचा मम्मम प्यायचा आहे.
कसले नालायक पोरगा आहे हो.
त्याला वाटलं त्याची आईच आहे. त्याची आई लहानपणी वारली, त्याला वाटलं आईच आहे.
हो.
भावनेच्या अरे मामा मागितला, मामा उपसून घेतला असता ते बेकार काम आहे.
आय.
तर बाई भावनेच्या अरे मामा काय बेशरम, आज तू जर मामा पेला उद्या मी काय पिऊ?
हा, मी काय?
बहुत बहुत शुक्रिया मेरे दोस्तों। इस सुपरहिट कॉमेडी के बाद लेकर चलते हैं सुपरहिट अंदाज की ओर, हिंदी के माहौल में लेकर आएंगे। गीतों के बोल होंगे दो घूंट।